काय उरकायचं नाही, मी काय करते घमेले घेते आणि मी जाते मकाचे कणसं तोडायला. येतील बाई, तुम्ही या बरं का नंतर, लवकर या जरा, उरकून जाते मी. बाई फार दिवस गेला आणि कधी उरकायचं. बाई काही शेजारी पाजारी भारी तेच मस्त तूर आली बाई, पण वेळ कधी जाऊन ते शेंगा आणावा खावान. जाऊ दे मरू दे मला बाई, ते मका बघायची, मका तोडायची, इकायला न्यायची, कधी काय बाईचे काम बाई. जाऊ दे बाई जाते. आणि ह्या बाई पण म्हणले मी येते, काय करतात काय नाही, जाते माझी मीच. बाई काय बाई काय गवत लागते, काय लागते साडीला, काय कळत नाही बाई, चिटका का काय काय खरं बाई शेतकऱ्याचं, चांगल्या साड्याच घालायला नको त्यापेक्षा. बाई बाई तर म्हणले मकाला कंस आहेत, मला तर कुठं मकाला कंस दिसा ना. अरे देवा काय झालं बाई मकाचे कंस इथं एक बाई बाई कुणी नेले का काय मकाचे कंस, मला तर काही समजा ना बाई. आणि इकायचं काय आता, काय पाला तोडून द्यायचा काय इकायला, तेच अवघड झाले बाई. या बाई आल्यावरच बघन बाई काय करते, नाही तर मला म्हणते काय झाले कंसन होते आणि कोणी खाल्ले न, माझ्या डोक्याला शिन, मी तोपर्यंत तोडणारच नाही, घेऊ दे त्यांना मग बघता येईल.
मका खुडायला गेली, जाते पुढे गेली का मका खुडी ती का खात बसली काय माहिती. जन्माची मका आवडती तिला, खायची तर राहिली, तोडायची तर बाजूलाच राहिली, पण खातच बसली असं. बया गेली आहे खरं, पण मका खुडली का खुडायची पडली ना, आता कधी जायची ती मका खुडायची. काय केलं ग इथं गमीला मोकळं तसंच दिसतंय, मका खुडायला म्हणून आली, पुढं काय केली ती मकाला खुडायची का होईल.
अहो बाई ते एकच कणीस मला एक कणीस दिसाना, मग काय खुडू
हा आता मी काल येळा घालून गेले तर जन्माची मका होती ना, आता कुठे गेली मका ही? जर केली रात्ररात पार सगळं.
म्हणजे.
हा काही रातची पिशवी बिशवी तर नाही भरली बा. मग काय मला मला का ती काय म्हणली तू की मी मायराला जाऊन येते, मायराला जाऊन येते, काय पाच मिनिटात मायराला का मग गटडं येतं मायराला सारखं सारखं.
हो बाई नीट बोला. हा काय म्हणले होते? अगो बाई मग गेले मग तुम्हाला काय माहिती तुम्ही मका नेली काय मी एवढे ते काय काय सांगू मी,
मग काय सांगावं, काय काय सांगावं, तुझं तर मकतच लय जीव. माझ्या मम्मीला आवडतं, माझ्या पप्पाला आवडतं, माझ्या मम्मीला आवडतं, पप्पाला आवडतं आहे तर मग बोलव नाही तर घाल ना दोन दोन कोकर शिजून त्यांना.
अहो आवडत
हा तिकडे घेऊन जायचं परस्पर पिशवी पिशवी न्यायची, दोन दोन पिशवी न्यायचं.
बाई,
मी का त्या मागे उभं राहायचं का पाठीवर राहायचं?
पण तुमच्या मनात असं येतो तरी कसं बाई, मग तुम्हाला म्हणलं नसतं का मी मका घेऊन चालले म्हणून?
कसं येतं तू म्हणायची का तुझ्या विश्वास असतात आले असते का मागं मी तरा तरा. हा
बाई उगाच मला चोर बिर नका हे करू, मा मी एवढे एवढं चांगलं वागवणं तुमचं असतंय, म्हण मका नेली माय काय घरचे एवढे भिकारी आहेत का काय मकावर जगणार आहे?
आणि मग मग सारखंच तुझ्या करत म्हणजे माझ्या मम्मीला हे आवडतं, माझ्या मम्मीला ते आवडतं आणि हे आवडत.
मग आम्हाला बाजार भांडला काय का त्यांना बाजार नाही, बाजारातून आणणार नाहीत काय काय त्या एवढे भिकारी आहेत ते.
बाजारात मनसोक्त भेटतं का खायला हे असं ना, तेवढ्यासाठीच ना हे केली.
हा लो म्हणजे तुम्हाला असं म्हणतं का माझ्या मारांसाठी केली काय मका?
तसंच म्हणायचं तर काय,
अई काय बोलता बाई कुशल, तसंच म्हणायचं का काय? इथं दुनियाभरचे चोरटे चारटे सुटलेले आहेत, त्यांचं नाही तुम्हाला दिसत, आलं का मी त्यांना चोरच दिसते बाई. कुशल बाई बाई तुम्ही तर मला बोलूच नका, जाऊ बाई मी जाते तिकडे.
तिकडून बघ असली तर बघ, घे तिकडून, तिकडून घे तोडून.
आता आता कशा हा लगेच तिकडून घे तोडून.
हा इकडच्या साईडची तर गेली फरार, पण तिकडून इकडच्या साईडची साईडची मका दिसली, घे तोडून पटापटा, घे तोड, घे भरली पाहिजे, संध्याकाळून जायचे मार्केटला, घे पटपट तोडून.
हा हं
तो उभी काय राहिली, उचल घे पटापटा उरकून.
बाई बाई मी काय म्हणते मी नाही बाई एकटी तोडीत, जाऊन द्या तिकडे. मला तुम्ही कामाला लावतो दररोज, तू तोडून तुम्ही काय करता, आपण दोघी तोडून.
मग कोण? मी नाही काय करत, तोड. मी इथं तुला वाघ बी खाईन, बस दे मी इथं. घे उरकून पटापटा, चल घे काटा काटा तोडून, घे पटापटा तोडून.
तुम्हाला मला वाघ खायला मी पण नाही, मी पण बसणार मी
वाघाचं बिया वाघाचं बिया म्हणते तुला, वाघ येतो खायला, मग बस ना उभं राखा तुला, घे पटापटा तोडून घे लवकर, चल उशीर होतोय, दिवस गेलाय पार.
मी नाही मी नाही मी नाही मी एकटी नाही, दोघी तोडू.
दोघी तोडू म्हणजे का तुला काय एवढं काय हे दहा दहा किलोच्या टन बारा तोडायचे का?
नाही तर नाही, एकटेच असतं तर दोघीने धरून तोडायचं. म्हणजे मीच का बरं तोडायचं बरं बाई, तुमचं असं कसं बरं? मला वाघाची भीती घालता.
तर मग
मला सांगा, वाघाला मी घाबरत नाही. तुम्ही अच्छा माहेर राखण करत बसला का वाघ मागून येईल, तुम्हाला तिथंच धरून नेईन, कळलं का? म्हणून काम करीत राहा, दोघी तोडू. बसल्याला वाघाला दिसला का वाघाला राग येतो, बसलेल्या माणसावर बरोबर झडप घालितो आणि उचलून नेतो.
ह्यालाच म्हणतात मागून आली आणि तिखट झाली. वा रे वा,
<laughs> तसं नाही बाई, खरं आहे का नाही मला सांगा बरं. कामात असलं माणसाचं लक्ष इकडे तिकडे असतं, बसल्या असतं का तुम्ही फक्त मायावर नजर ठेवणार, मागून वाघ येणार आणि तुम्हाला वडीत नेणार, मग काय करता?
जाईन बोंबलं नेली वाघाने, नेली वाघाने, जाईन बोंबलं.
<laughs> बरं जाऊन दे.
हा
मी काय म्हणते, ते मकाच्या कणसाचं आहे ना, मी काय मकाच्या कणसं करून नेले नाही बरं का बाई. बाई शपथ मी नाही नेले आणि माझ्या आईबापाला दिलेले नाही आहेत, खरंच तुम्हाला सांगते.
मग कोण नेली कोण नेली मला माहिती ना बाय, कंस चोरी गेली एवढं मला माहिती.
मला माहीत नाही आपल्या. हां मग कंस होते तुम्ही म्हणलं मस्त लई
पण तू काय म्हणत होती परवा दिवशी, माय मम्मीला उकडलेली कंस आवडत्यात, माय मम्मीला उकडलेली कंस आवडत्यात.
आवडते, सगळ्यांनाच आवडत आहेत, मम्मीला पप्पाला आम्हाला सगळ्यांनाच आवडत, तो विषय नाही.
मग काय बाजार बांधला का त्यांना?
अहो हा ना मग मम्मी तेच म्हणलं, तुम्हीच मला नेले नेले, मग नेले असं तुम्हाला म्हणलं नसतं का?
मग
आपल्या गावात इथं दोन पोरं आहेत, वाघाचं मला सांगू नका, वाघ आहे ना तुम्हाला ओढून नेईन,
मला नाही ओढून नेणार ते, जे कंस चोर जे जे कंस चोरतो ना त्यालाच नेतो.
काय नाही ओढून येणार. आणि ते नाकातलं को आणि नाकातलं काय कुठे पडत नाही का, चार वेळा ते नाकाला हात लाव, उलट्याला हात लावलं लावलं पडत. कोण कंस चोरतं? मी कंस चोरीत का?
मग
मी अहो तुम्हाला किती वेळा सांगते मी नेलं नाही. ते किडे परा यांच्या अंगावर चढायला लागले बाई. तर किती वेळा सांगितलं अहो मी नाही नेलं नाही नेलं बाई, तुमच्या पुढे काय जीव देऊ का काय?
जीव देऊ का जीव देऊ का तुझ्या बोलण्यावरून तरी मला संशय तुझाच येतो काय, मग तू काही म्हणणार.
आता बाई आता कसं खरं खोटं तुम्हाला साबित करून दाखव बाई.
मग
अहो नाही नेले मी.
न्यायचं तर ने ना, आपण विचारून न्यायचं ना बाई, माझ्या मम्मीला आवडत्यात नेऊ का काय, परस्पर तू नीती म्हणल्याच्या नंतर मी काय करायचं करतोय, कोणासाठी करतोय?
आता बाई आता
आपल्या दोघींसाठीच करतोय ना.
अहो बाई पण मी नेलेच नाही ना.
हा कोणासाठी करतोय आपण?
म्हणजे तुम्ही किती सरळ मला म्हणतात न्यायचे, तुम्हाला विचारून न्यायचे ना आपल्यासाठी, पण मी नेलेच नाही ना. मी तेच सांगते, नेले असं तुम्हाला म्हणलं नसतं का नेले नेले नेले. मला तर बाई पारच
तू काय लगे मानाची मालकीन झाली का काय ग लगे? हा विचार विचारा विचारायला काय तुझ्या आईबापांनी काय तुला शिकवलं का नाहीच? पण मला म्हणायचं काय मरा घरातल्या मोठ्या दाट्या माणसांना विचारपूस करून आणा, तिथं गेला विचारत नाही का तुझी मम्मी हे विचारून आणलं का नाही आणलं काय?
आपण
की दिसलं की भराची पिशवी की पळवायची, भराची पिशवी की पळवायचं.
अहो पण मी नेलेच नाही ना. मग माझी मम्मी विचारायला तिने जर मी नेलं तर विचारेन ना ती मला.
मग कुठे जातात कंस दरबारीला, कुठे जातात कंस?
कुठे जातात का म्हणजे आ तुम्हाला सांगायचं राहिलं ते मादाबाई नाही का वरचे, मादाबाई म्हणली तिच्या जावाच्या तुरीच्या शेंगा काकड्या तू कोणतरी आपल्या मळ्यातले दोन तीन पोरं सोकलेत, त्यांनीच आपल्या बाकाचे कंस नेलेत बाई.
मग माझा बहिणी बघितली का नेता की सांग मला तू.
आता मला म्हणून बघितल्याशिवाय ती मला म्हणली का?
माझा बहिणी नेताना बघितलं का?
मी तिला म्हणलं बाई आमचे पण काय मग मकाचे कणसं कधी राहतच नाहीत बाई, आमच्या आमच्यातच मरणाचा गोंधळ चालवतो, तू नेले मी नेले. माझ्या बाई म्हणले नाही नाही नाही, तुम्ही तिथं लपून बसा कुठं तरी बघ सापडतात का नाही. आणि तुम्ही म्हणता मांदाबाईने पाहिलं का? पाहिलं शॉप होते का? पाहिलंच असणार आहे.
माझा बहिणी बरं चल बघू, बस तिथं दडून चल आपण दोघी बसू, बघू तुला चोर.
हा
मला चोरच गावून दाखवतो. जर गावला चोर तर आहे ना तर मग चल,
मग मग काय करणार? एवढं बोलायला काय करणार?
मग तुला मग अख्खी कोण तुझी खुडून मारायला तुला देणार. त्यांचं पट नसून भरून नेलेले आहेत आणि एवढी अख्खी तुला खुडून मारायला देते.
किती कुचकं बोलता ना बाई तुम्ही.
कुचकं बोलाता म्हणजे
हां म्हणजे त्यांचं पोट नाही भरत, तुमच्या मकाच्या कणसावेत का ते?
मग तसंच म्हणायचं तर काय, कारण की त्यांना सावानी कधी गोड लागत नाही.
बाई
लागतं का सावानी गोड? दोन दिवस आई किती हिथं आल्या काय पोटभर खाऊन पिऊन गेल्या तर नाही, पण डोळे अंधेर लागतं त्यांना का नाही?
अहो डोळ्या हाताराचा विषयच नाही
फोनवर सांगायचं ये ग घेऊन, ये ग घेऊन, की चाललीच घेऊन.
ते बाई. ती खरं सांग सांगते म्हणून तर हे ना, तिने पाहिल्याशिवाय ती बोलली ना.
चल नको लय झॅके हाणू, चल उठ.
मग कुठे झाके आणल्यात मग?
मग
हा चल उठ, पण चोर येणार.
चल चोरच धरून दा चोरच धरून दाखव मला तू. उठ.
हां मग पण उशीर लागला तरी चालेल बरं का
तर बारा वाजले की रातच्या, चल
बाई, असंच ठरवलंयच का?
ठरवलं, चल चोरच दाखवून दाखवून चल.
हा चला चला चला. तुम्हाला काय वाटलं ती काय खोटं सांगणार आहे काय मला? चला पुढं बसायचं.
आईला यो आजे कुठं झाला काय माहिती. मका तर आहे बरं का. आईला मी आलोय खरं इथं न्यायला, पण वाघा बिगाचं ब्या वाटते. आई आता कुठं दळाला काय माहिती. मग आता मला चकण्याची सोय तर करायला लागेल काहीतरी. त्यांनी लय धोका दिला मला, येतो म्हणला होता, कोण बघत तर नाही ना कोण आहे इथलं.
उशीर झाला बाई अजून, माझे तर फार पाय गेले बाई. बाई अयो
आता पकड ना चोर, कशाला पाय गेले युगलं ते मला चोर पकडून दाखव लागलं तुझं पाय जायला नाही का? कुठे चोर बघू ना, बिबट्या का येतोय का तुझा चोर येतोय बघते ना, कसला बिबट्या आहे मग तू
दोन पायाचा बिबट्या चोट्टा
येऊ दे ना, मग बघते ना मी त्याला कसला आहे कसला नाही.
कसा बघा तुम्हाला.
आला आला वाट
बाई बाई कोण आहे?
गोरोबरच आहे काय
हा नाही हो, असं नका म्हणू. थांबा बाई, बाई वाघ नाही, थांबा, पायांचा आवाज येतोय.
वा
बाई वाघ आला तर तुम्हालाच खाईल.
मला नाही खायचं पाहिजे, तुझ्याच नारड्या बसायला पाहिजे, नारड्या बसून तुझ्या, कारण
कसं काय? तुम्हाला तुम्हाला तर आवडीने खाईन, माझ्यापेक्षा तुम्ही थोडे असे आहेत ना.
मग याय बसू दे तुझ्या एकदाची इथं पर माझं पाय आणलं दोन तुकडं पडायला झालं इथं. हा आणि बिया तुला दाखवायचा चोर पकडायचा चोर पकडायचा तुझा चोर यायचा चोर जायची मी थोबाड वाचून इथं.
आणि माझ्या तर मुंग्याने बदर झालेत.
इथं माणसाचा पाय दमदार येतात का इथं बसन तिथं बसन करीत
बाई थांबा ना, थोडा दम धरता का नाही? आता मी खरी खोटी कशी दाखवू तुम्हाला?
काय दमदार करते इथं?
तुम्हाला खरी मी ती दाखवून देणार आहे. मला चोर म्हणता ना, तुम तुमच्या समोर चोरच आणल्याशिवाय मी गप राहणार नाही आज.
मग काय मारायचं लागे माझ्या मुळा उठल्या झाली तो.
हा, मुळाव कायला खरं खोटंच करणार मी.
मग मला दोन पाया बसणं होत नाही म्हणून दोन पाया बसन इथं बघन तिथं बघन तू बिबट्या धरायची आणि मला दाखवायची.
संध्याकाळचं बिबट्या नाही चोर. थांबा ना, मांदाबाई म्हणले चुकीचं नाही, मांदाबाई मला खोटं सांगणार नाही, एकदम एक नंबर म्हणजे खरं म्हणजे खरंच बोलणार आहे. कसं तोडलेला आवाज
आला आला का तुझा चोर?
तुम्हाला? कसं तोडलेला आवाज नाही
इथे जरा जरा
ते बघ.
तुझ्या चोर बघते मी कसं काय चांगला बाबा.
अरे हा चल मका चोरी तर करे हा बिनलाज आमच्या वावरात आमच्या वावरात मका चोरी.
हो.
कंस दे आमचं कंस.
अहो, नाही नाही, मी आजच आलो इथं, आज येतो रोज.
मग रोज कोण येत? कंस सोड पहिले.
अ,
अयो आज आला पाहिजे. अरे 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 तुला काय वाटलं? कंस सोडायला होते हे मी मुर्दा उचल मावलो. हे लोकांच्या मकाचे कंस तुरीच्या शेंगा खाऊ खाऊ काय सुटलेत बाई पोरं. काय बाई तुम्ही हा बाई हो काय बाई तुम्ही खुशाली इथं बसल्या. अयो चोर दाखवला का नाही? हे लय महत्वाचं आहे.
लय महत्वाचं खायचं मार
दाखवला का नाही बाई? काय का ना तो चोर दाखवला का नाही? हे लय महत्वाचं.
लय महत्वाचं.
मग
चोर सकावल्याला तू त्याचं पाटलाच करायला लागलेली बाई.
हां पाटला काय केला माय मार हा दाखवला का नाही?
धरला ना धरला ना त्याला धरला धरला नाही हा.
मग मी चोर नाही. चोर दाखवला का नाही? अयो आता लय दम लागले. आता चला घरी, चला बाई घरी बाई. रातचे दहा अकरा वाजायला आलेत, कधी वयाचं कधी काय. पण माझ्या डोक्यावरचं खापार बाई निघलं गे. चला हाय I I I I I पाय गळून गेले माझे.